नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. पुणे जिल्ह्यातील पुण्याजवळच्या जेजुरी या सुमारे तीस मैलावर गावी खंडोबाचे देवस्थान आहे. खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत असून संपूर्ण देशभरातील लाखो भाविकांचे देखील कुलदैवत आहे. खंडोबाचे भक्त फक्त देशातच नाही तर परदेशातही मोठ्या प्रमाणात आहेत. तो जेजुरीचा खंडोबा या नावाने सर्वपरिचित आहे. उंच डोंगरावर असलेल्या कडेपठार या ठिकाणी जुने खंडोबाचे स्थान होते, परंतु जेजुरीला नव्या नव्याने देऊळ बांधले. तरी तेही आता तीन शतकापूर्वीचे एक सतराशे बारा सालचे देऊळ आहे. मोगलांनी सै मोगलांच्या सैन्याने मंदिर उद्ध्वस्त केल्याचे इतिहास सांगतो, परंतु औरंगजेबाने एक लाख पंचवीस हजार चांदीच्या मोहरा देऊन या देवळातील उठलेल्या पोळ्यातील माशा शांत होण्यासाठी खंडोबालाच साकडे घातले असाही उल्लेख सापडतो. देवासमोर दगडी दीपमाळा आहेत. सुमारे दोनशे पायऱ्या चढून वर गेल्यावरच मा मल्हारी मार्तंडाचे म्हणजेच खंडोबाचे दर्शन होते. नऊ लाख पायरींचा नऊ लाख पायऱ्या यांचा डोंगर असेही या देवस्थानच्या डोंगरास म्हटले जाते. देऊळ अतिशय सुंदर आहे. सभामंडप आणि गाभारा असलेल्या या देवळात खंडोबाची मूर्ती आहे. म्हाळसा, मणिमाला आणि खंडोबा अशा तीन सुबक मूर्ती देवळात आहेत. देवळात तलवार, डमरू आणि परळ या पुरातन वस्तू जतन केल्या आहेत. अतिशय जड अशी पुरातन तलवार उचलण्याचा एक अवघड खेळ इथे दरवर्षी खेळला जातो. उंच धरून तलवार जास्तीत जास्त वेळ उचललेली ठेवणाऱ्या व्यक्तीला बक्षीस देण्याची पद्धत आहे. दसऱ्याच्या दिवशी मोठी यात्रा येथे भरते. तसेच सोमवती अमावस्यालाही भाविक येथे दर्शनासाठी गर्दी करतात. जेजुरीचे शिखर व समोरच्या मोठ्या दगडी कमानी यांचे प्रमाण व तोल मराठी वास्तुकारांनी उत्तम साधला होता. दुर्दैवाने शिखर शिंगणापूर तीर्थक्षेत्राप्रमाणेच येथेही दाक्षिणात्य शैलीचे या वास्तूशी पूर्ण विशोभित शिखर नव्याने बांधण्यात आले आहे. देवळाच्या ओवऱ्या आणि समोरच्या ओटा यांवर टोकदार दगडी कमानी आहेत. गडावर जाताना वाटेल वाटेत नगरपालिकेने सुंदर उद्यान तयार केले आहे. देवळात प्रवेश करताना उत्तरेच्या दरवाजाजवळच देवाचा नागरखाना आहे. पूर्वाभिमुख देवळासमोर आत सात मीटर व्यासाचे आणि पितळी पत्र्याने मढवलेले मोठे कासव आहे. यावर भंडारा व खोबरे उधळण्याचा नवस फार लोक करतात. चांग भले खंडोबाचा येळकोट असा जयघोष करीत या भंडाऱ्याचे उधळण होते. तळी भरणे हा एक विधी असतो. ताटात खोबरे व भंडारा घ्यावयाचा, पूजा करून तळी त्रिवार डोक्यावर घ्यावयाची, मग खोबऱ्याची उधळण करावयाची. खंडोबा ही सकाम देवता आहे. नाना फडणवीस यांनी नवसा प्रित्यर्थ एक लाख रुपये देवाला वाहिले होते. पंचवीस हजाराच्या मूर्ती मूर्ती केल्या, दगडी मंडपही रुपयाने मढवली व उरलेल्या रकमेतून सोन्याचे मुखवटे वगैरे सामग्री वाहिली. खंडोबाची पहिली पत्नी म्हाळसा लिंगायत असून दुसरी पत्नी बानाई धनगर आहे. ही मोहिनी व पार्वती यांचा संयुक्त अवतार मानण्यात येते. म्हाळसा नेवाशाच्या तिमशेट नावाच्या व्यापाऱ्याच्या घरात जन्मली. स्वप्नात मिळालेल्या खंडोबाच्या दृष्टांतानुसार तिमशेटनं पाली, जिल्हा सातारा येथे पौष पौर्णिमेस दोघांचे लग्न लावले असे सांगितले जाते. दुसरी पत्नी भानाई इंद्राची मुलगी असल्याने मान असल्याचे मानले जाते. ही एका नगरात सापडली. बानाईला जेजुरी येथे पती मिळेल असं वर्तनात आले. जेजुरीस बानाई बानाईने खंडोबास पाहिले. तिथे दोघे प्रेमात पडले. बानाईचा सहवास मिळवण्यासाठी खंडोबाने आपल्या पत्नी म्हाळसा हिच्यासोबत सारीपाटाचा डाव मांडला. डाव हरणाऱ्यास बारा वर्षे वनवास ही अट होती. खंडोबा हा डाव हरला व धनगराचे रूप घेऊन बानाईच्या पित्याकडे नोकर म्हणून राहू लागला. एक दिवस खंडोबाने सारी मेंढरं मारली व बानाईच्या पित्यास भानाईशी लग्न लावण्यास सारी मेंढरं जिवंत करतो असे सांगितले आणि भानाईचे लग्न या धनगराशी झाले. खंडोबाच्या प्रेमात पडलेली भानाई या लग्नात अनिच्छुक होती. जेजुरीच्या वाट्यावर खंडोबाने आपले खरे रूप भानाईस दाखवले. भानाईस बघून म्हाळसा संतप्त झाली. तेव्हा बायकांचे भांडण थांबवण्यासाठी जेजुरी डोंगराचा वरचा भाग म्हाळसेस तर खालचा भाग भानाईस दिला. म्हणून जेजुरी गडावर म्हाळसेचे मंदिर वर तर भानाईचे पायथ्यास आहे असे सांगतात. एकदा कडे पठारावर धनगराची पोरे विश्रांतीसाठी बसली असता खंडोबा तेथे आला. पण आपला भक्त माया येत आहे पाहून तो अदृश्य झाला. इतर मुलांनी खंडोबाच्या या येण्या जाण्याबद्दल भायास सांगितले. खंडोबाचे दर्शन चुकल्याने भाया अस्वस्थ झाला. खंडोबा जेथे बसला होता त्या त्या घोंगड्याखाली हळदीचे लिंग सापडले. तेव्हा भायाने त्या लिंगाची प्रार्थना सुरू केली. वडीलधाऱ्यांनी जेव्हा पोरांच्या कथेवर विश्वास न ठेवता लिंग फेकून दिले तेव्हा लिंगाचे रूपांतर एका मौल्यवान मण्यात झाले आणि वडील माणसे विचारात पडले. इकडे कोणाच्या भक्तीमुळे खंडोबा प्रकट झाला हा वाद सुरू झाला. तेव्हा ज्या कोणाची कुऱ्हाड लिंगात रुतेल त्याला खंडोबा आणण्याचे श्रेय मिळेल असे ठरले. अपेक्षेप्रमाणे भायाची कुऱ्हाड रुतली आणि त्यातून रक्त रक्तदुधाचा प्रवाह सुरू झाला. यानंतर देव स्वतः प्रकट झाला व मरळ घराण्यातील व्यक्तीने स्वतःचे रक्त शिंपडल्यास हा प्रवाह थांबेल असे सांगितले आणि त्याप्रमाणे हा रक्तप्रवाह थांबला. तिथे मंदिर उभारण्यात आले. पुढे मंदिराच्या वहिवाटीचा वाद उत्पन्न झाला असता उमाजीराजे नाईक हे खंडोबाचे परमभक्त म्हणून प्रसिद्ध आहेत. जुनी जेजुरी आणि नवी जेजुरी. जुना स्थान हे कडे पठारावरती आहे. जुन्या स्थानावरून देव नवीन गडावरती कसा आला याची एक गोष्ट आहे. कित्येक वर्षापूर्वी एक खैरे नावाचे भक्त राहत होती. ते खंडोबा देवाची भक्ती करत होते. अपार भक्ती त्यांची होती. मनापासून श्रद्धा त्यांची होती आणि दररोज कडेचं पाणी घेऊन जुन्या गडावरती म्हणजेच पठारावरती देवाला पाणी वाहायची, नित्यपूजा करायची असा त्यांचा दिनक्रम होता.
शेवटी त्यांचे भरपूर वय झाले. वय झाल्यामुळे तिथे दररोज जाणार त्यांना शक्य होत नव्हतं. एक दिवस पूजा अर्चना करण्यासाठी देवाला पाणी घेऊन आले आणि देवाकडे प्रार्थना केली, हे देवा, तुझ्यापर्यंत आता येणं होत नाही, तू माझ्या घरी चल. देवाने ते मान्य केले. प्रत्यक्ष देव त्यांना म्हणाले, मी तुझ्या घरी येईल, परंतु तू कुठेही मागे वळून बघायचं नाही. तू ज्या ठिकाणी मागे वळून बघशील मी त्या ठिकाणी थांबेल. भक्त खैरे यांनी मान्य केलं. खैरे पुढे चालायला लागले, देव त्यांच्या पाठीमागे. जेजुरीच्या ठिकाणी आल्यानंतर खैरे खैरे यांना शंका आली की देवाने आपल्याला आपल्याला फसवलं तर नाही ना, म्हणून त्यांनी पाठ पाठीमागे बघितलं तर देव त्याच्या पाठीमागे उभे होते. परंतु त्याच ठिकाणी म्हटल्याप्रमाणे त्या ठिकाणी गुप्त झाले आणि त्यानंतर तिथे मंदिर झालं. म्हणून त्या ठिकाणी आज नवागड आहे. खंडोबा याच ठिकाणी आले. खंडोबा या पठारावरती का आला याची एक आणखी एक कहाणी आहे. ती म्हणजे खंडोबा हा अवतार शंकर महादेवाचा आहे. देवामध्ये देव महादेव यांचा अवतार आहे. हजार वर्षापूर्वी लवथरेश्वर येथे काही डोंगरावरती ऋषी मुनी राहत होते. त्या ऋषीमुनींना दोन राक्षसांनी त्रास द्यायला सुरुवात केली. त्या राक्षसांचं नाव होतं मणी आणि मल्ले. त्यांना ब्रह्माचं वरदान होतं. त्यांना ताकदीचा गर्व झाला होता. त्यांनी साधुमुनी ऋषींना मारायला सुरुवात केली होती. यज्ञाचा नाश क करायला सुरुवात केली होती. अशा वेळेला ऋषीमुनी लवथरेश्वरच्या ठिकाणी आपल्या बायका मुलांना घेऊन लपले लपून बसले आणि नंतर त्यांनी देवाची उपासना केली. म्हणून शंकर शंकरांनी काळभैरवाचे रूप घे घेतले आणि खडगं घेतलं आणि जुन्या गडावरती म्हणजेच कडेपठारावरती मणी आणि मल्हार यांचा वध केला. म्हाळसेचा कांत म्हणून म्हाळसाकांत, मन आणि मल्हारचं हरण केलं म्हणून मल्हारी हे नाव प्रचलित झालं. अशा प्रकारे मार्तंड भैरवनाथाची ही छोटीशी माहिती तुम्हाला ही कशी वाटली ती आम्हाला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.